विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी आरोग्य व शारीरिक शिक्षण यामधील प्रकरण पहिले क्रियाशीलता या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. येथे आपल्याला तक्ता दिलेला आहे आणि त्यामध्ये दररोज साधारण किती वेळ दिला जातो याचं उत्तर लिहायचं आहे आणि त्यानंतर दुसऱ्या तक्त्यामध्ये शिफारशीनुसार उपाययोजना याचंही उत्तर लिहायचं आहे. आता आपण स्वाध्याय पाहूया. प्रश्न पहिला आहे, पुढील विधाने पूर्ण करा. या सर्व प्रश्नांची उत्तरे येथे तुम्हाला व्यवस्थित लिहून दिलेली आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला पुढील पाठाचा स्वाध्याय हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि संपूर्ण वहीची उत्तरे हवी असतील तर तेही तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलवर दिलेले आहे, तोही व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.